वृंदावनातली सकाळची थंडी, हु.
हरे कृष्णा, सुप्रभात. कसे आहात सर्वे? सो आता आम्ही सकाळीच निघालो. आता वाजले आहे साडेचार. तर मंगला आरती करून आम्ही मग सर्व दर्शन करायला जाणार आहोत, जे पण इथले लोकल स्थळं आहे, म्हणजे जसं नंदगाव झालं, गोकुळ झालं, बरसाना, रावल, हे सर्व आज आम्ही करणार आहोत. सो कनेक्ट राहा आणि ब्लॉग बघत राहा. चला दाखवते मी तुम्हाला छान छान स्थळे, श्रीकृष्णाचे लीला. हरी बोल.
तर आज होता वृंदावनातला चौथा दिवस आमचा. तर इथे काही भक्त रेडी व्हायचे होते, तर आम्ही इथे थोडं प म्हणजे जपा करत बसलो होतो. आणि मग मंगल आरती वगैरे झाली होती. आम्हाला इस्कॉन मंदिरात जायचं होतं. त्याच्या बाजूलाच एक परिक्रमा मार्ग लागतो, तिथनं आमची बस पकडायची होती आम्हाला. तर बस वगैरे हे आधीच बुकिंग वगैरे केलं होतं आमच्या ग्रुपमध्ये. तर इथे आम्ही आता निघालो. आमचं जवळपास पाच वाजून गेले होते आणि मंगल आरती तर आश्रममध्येच झाली होती. तर इथे श्रीजे बघा, याला झोपून उठून कसं बसं करून तयार केलंच आज, नाहीतर आजचं पण माझा जो सकाळचा मॉर्निंग प्रोग्राम होता तो झा गे म्हणजे मला मिळाला नसता. कारण कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं की व कालच्या व्लॉगमध्ये जे वृंदावन परिक्रमा झाली ते मी केली नाही. तर आज मी श्रीजीला कसं करून उठवलं. आणि ते बघा मंगल आरतीचं म्हणजे हे आम्ही इस्कॉन मंदिरात आलो होतो. त्यानंतर इथे श्रीजीला वगैरे चारल्यानंतर जवळपास साडेसहा वाजले होते. मग श्रीजीला चारलं वगैरे, तो झोपून गेला होता बसमध्ये. त्यानंतर आम्ही निघालो आणि जवळपास दहा बारा किलोमीटरच्या अंतरावर मग इथे मथुरेला येऊन आम्ही कृष्णभूमी, जे कृष्ण कृष्ण जिथे जन्म जन्म झाला होता, जिथे ते कारागृहात होते, तर तिथे आम्ही दर्शन करायला आलो होतो. तर आम्ही इथे दर्शन वगैरे केले आणि इथे मोबाईल वगैरे अलाव नव्हतं आतमध्ये न्यायला. तर जे बाहेरचंच जे होतं दृश्य तेच मी तुम्हाला दाखवते. तर मोबाईल वगैरे तिथे पर्स वगैरे सर्व आधीच जमा करावं लागते आपल्याला, ते आतमध्ये अलाव नस नाही कर.
हरे कृष्णा. इथे आता मोबाईल अलाव नाही आहे तर आतमध्ये जायला, तर आम्ही असंच आता दर्शन करून येऊ बाहेर. हरी बोल.
कृष्णभूमीचं जे दर्शन झालं त्याच्यानंतर दोन तीन किलोमीटर अंतरावर एक शंकरजीचं पण मंदिर होतं, भूपेश्वर महादेव म्हणून, तिथे आम्ही व्हिजिट केलं. त्यानंतर मग आम्ही
हरे कृष्णा. तर आता आम्ही आलो आहे रावलमध्ये, श्रीमती राधाराणीचं जन्मस्थान आहे ते. हा, तर बघा खूपच सुंदर असं मंदिर आहे. जय राधा राणी सरकार की जय.
तर हे आहे मेन मंदिर जिथे राधाराणीचा जन्म झाला होता. ॲक्च्युली राधाराणी एका कमळाच्या फुलावर यमुनेच्या नदीमध्ये ती आली होती आणि ऋषभानुजींना ती दिली सापडली होती. तर हे जे मंदिर आहे ते राधाराणी अशी बाल अवस्थेत आहे, म्हणजे लाली अवस्थेमध्ये आहे. तर बघा आता मी तुम्हाला दाखवतेच, दर्शन करवतेच. आणि सर्वप्रथम तिथे राधा आणि कृष्णाचं विग्रह आहे. तर जिथे जिथे तुम्ही दर्शन कराल, म्हणजे वृंदावनात किंवा वृंदावनाच्या बाहेर पण इतर कुठे, तर तुम्हाला राधाराणीसोबत कृष्ण दिसतीलच आणि कृष्णासोबत राधाराणी दिसतीलच. तर इथे परिक्रमा करायचं बाजूनी जायचं होतं. तर इथे आता हे जे तुम्हाला दिसते मार्बल वगैरे, हे तर आधी नव्हते, हे आता हळूहळू बांधकाम चालू आहे तिथे. तर आम्ही जेव्हा व्हिजिट केलं तिथेही बांधकाम चालूच होतं. तर हे वरती जाऊन एक झाड होतं ज्याला मूळच नव्हतं, तर ते मी शोधलं पण मला दिसलंच नाही ते कुठं आहे. आणि माझ्यासोबत जे काही भक्त होते ते सर्व खाली चालले गेले होते. तर मी कोणाला विचारू मला काही कळतच नव्हतं, त्यामुळे मग मी इकडे तिकडे बघितलं पण दिसलं नाही. तर इथे बघा बाजूला छानसं असं कुंड आहे. तर ही कीर्तिमय्याचं कुंड होतं. राधाराणी राधाराणी जेव्हा लाली अवस्थेत होती, म्हणजे जवळपास तीन तीन वर्षाची वगैरे असताना ते इथे राहिले. त्यानंतर ते बरसानामध्ये गेले. तर ही बघा इथे जे झाड झाडं दिसते तुम्हाला, खूप दूर होतं अंतर, पण त्याच्या बाजूला झाडा झाडाच्या बाजूलाच यमुनाची नदी होती.
हरे कृष्णा. तर आम्ही आलो आहे इथे राधाराणीच्या जन्मभूमीवर, ज्याचं नाव आहे रावल. तर ते मला वाटते Mathura पासून काही दहा बारा किलोमीटर असेल. तर आम्ही अशी बस केली आहे. त्या बसमध्ये आमचे सर्व भक्त आहे, त्यांच्याबरोबरच आम्ही इथे आलो आहे. आणि खूप छान असं स्थान आहे, खूपच सुंदर वातावरण आहे, थंड गरम, आणि बाजूलाच यमुना नदी आहे. तर तिथे आम्ही बघू जमलं तर जाणार आहेत. आणि इथे आता राधाराणीचं दर्शन केलं, खूप छान खूप छान वाटत आहे राधाराणीचं दर्शन करून. तर बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दर्शन करायला मिळणारच आहे, तुम्ही पण दर्शन करा माझ्याबरोबर आणि आनंद घ्या राधाराणीच्या जन्माचा. चला, श्री राधे श्याम, हरे कृष्णा.
तर इथे हा श्रीजी एक खालून राधाराणीचं फुलं घेऊन आला होता. मी त्याला म्हटलं हातात काय आहे, तर त्याने फुलं दाखवली मला. तर तो बोलते की मला ती फुलं त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. मी म्हटलं अरे ते कुंड किती दूर आहे, तू कसं टाकणार? तर म्हटलं चला याला थोडं, हा काही एका जागी राहणार नाही, तर याला मी थोडं त्या कुंडाकडे घेऊन गेली. तर इथे बाजूलाच कुंड होतं, पण थोडं घुमून जायचं होतं. तर आम्ही कुंडाजवळ पोचलो आणि पाणी एवढं छान म्हणजे होतं, कमळ वगैरे असे काही ठिकाणी लागले होते तिथे. आणि कुंडाचं तर आम्ही थोडं आचमन वगैरे केलं. श्रीजींनी केल्या गेल्यास तिथे पहिले फुलं टाकून दिलं. तर म्हटलं चला पहिले श्रीजीला आचमन करून देते, कारण हा एक इकडे तिकडे धावत होता, त्यामुळे मी पहिले त्याला आचमन वगैरे केलं आणि त्यानंतर मग मी आचमन वगैरे करायला घेतलं. तर हे कीर्तिमय्याचं कुंड होतं आणि कीर्तिमय्यासोबतच त्यांचे सखी वगैरे असेल ते सर्व इथे येऊन बसत असेल. छान असे गाणे वगैरे किती सुंदर वाटत असेल त्यावेळेचं. पण आता पण इथे बांधकाम वगैरे चालूच आहे. तर इथे बाजूलाच राधाराणीचा बगीचा वगैरे होता, हे काही मला माहीत नव्हतं. तर मला दिसलं तर मग मी आणि श्रीजी आम्ही असंच जाऊन बघितलं. तर इथे हे जे ग्वालवाल आहे म्हणजे राधाराणीचे जे जागी जे राहतात त्या राधाराणीची कृपा म्हणा त्यांच्यावर की त्यांना इथे स्थान मिळालं ते. तर इथे खूप सुंदर.
हरे कृष्णा. तर हा राधाराणीचा बगीचा आहे, तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर असा बगीचा आहे. याच्यात छान अशा फळांचे फुलांचे झाडं आहेत. जेव्हा राधाराणी छोटी असेल तेव्हा इथेच येत असेल फुलं वगैरे तोडायला, किती छान वाटत असेल, सुंदर अप्रतिम. चला आपण पुढे जाऊया.
तर आमच्यासोबतचे सर्व भक्त मंदिरातच थांबले होते, बट आम्ही श्रीजी आणि मीच आम्ही इकडे आलो होतो. तर मी म्हटलं चला नंतर दर्शन करूच आपण. तर मग मी श्रीजीला घेऊन परत तिकडे गेले मंदिरामध्ये. तर इथे मंदिरात आल्या आल्या बघितलं तर छान असं कीर्तन वगैरे चालू होतं. आणि इकडे शेतीचा भाग खूप होता, इथे फक्त सरसोची शेती वगैरे होते. तर जिकडे तिकडे फक्त सरसोची शेती दिसत होती. तर इथे बघा किती छान कीर्तन चालू आहे.
कीर्तन तर खूपच छान झालं. मग इथे कीर्तन झाल्या झाल्याच मंदिराच्या ज्या मेन माताजी होत्या, मुख्य माताजी ज्यांच्या अंडरमध्ये हे मंदिर आहे आता सध्या, तर त्यांनी छान अशी कथा सांगितली राधाराणीची की राधाराणी वगैरे कशी वृषभानुजींना सापडली आणि नंतर ते बरसाना वगैरे कसे गेले, त्यावर छान कथा सांगितली त्यांनी. आणि इथे बाजूलाच गोपेश्वर महादेव असं नाव दिलं होतं, पण गोपेश्वर महादेव हे गोकुलमध्ये आहे. आता इथे गोप गोपेश्वर महादेवची काय कथा आहे ते मला माहिती नाही, बट आम्ही दर्शन वगैरे केलं. या माझ्यासोबतच्या काही माताजी होत्या, तर आम्ही इथे दर्शन वगैरे केलं. त्यानंतर इथे मग आम्ही बगीचेमध्ये आलो होतो. याला जुगल वृक्ष असं म्हणतात, कारण दोन वृक्ष एकामेकावर असे आले आहेत. तर हे बघा, राधाराणी कृष्ण हे झुलनी इथे छान दर्शन झाले. खूपच सुंदर असं सजावट केली होती राधाराणी आणि कृष्णांचं, खूपच सुंदर वाटत आहे बघून. त्यानंतर आमचा प्रसाद वगैरे झाला होता आणि आम्हाला जे आमचे ब्रह्मचारी होते त्यांनी आम्हाला कथा वगैरे सांगितली या जागेची. नंतर आम्ही जाणार होतो रमण रेतीला, तर जवळच होतं सर्व जे काही आम्ही स्थळं बघितले. तर आता आम्ही आलो आहे रमण रेतीला. तर इथे रमण रेती हे गोकुळमध्येच आहे. आणि तर रमण रेती हे कृष्णाचं खूप जवळचं असं स्थान आहे. म्हणजे याच्या रेतीमध्ये कणकणमध्ये भगवंत आहेत असे म्हणतात आणि खरंच आहे. इथली रेती इतकी सुंदर, इतकी पांढरी आणि इतकी मऊ आहे की तिचं मन करते की उचला आणि गालाला वगैरे अशी लावाय. खूपच सुंदर. आता तुम्ही बघालच इथे सर्व रमण रेतीमध्ये कसे लोटपोट होतात. आणि हे सर्व मंदिर असं म्हणजे लाकडीचे दिसतात, त्या लाकडीच्या ह्याच्याने बनवलेलं आहे. तर इथे खूपच छान असं थंडवा, शांत आणि खूपच प्रसन्न वाटते. तर इथे कीर्तन वगैरे चालू होतं. इथे छानसं असं राधाराणी कृष्ण असं युगल अवतारमध्ये त्यांचं दर्शन करायला मिळते आपल्याला. तर बघू शकता इथे राधा आणि कृष्णांचं किती सुंदर असा शृंगार केला आहे. रमण रेती मंदिर हे गोकुळामध्येच आहे. गोकुळचे पण आम्ही बरेचसे जे दर्शन आहे जिथे बन्सी पेड वगैरे आहे ते वगैरे नाही बघितलं आम्ही, बट आम्ही इथे रमण रेतीमध्ये आलो. जे मेन मेन होतं तेच आम्हाला सांगण्यात आलं की तुम्हाला तेच दाखवणार आहेत म्हणून, कारण वेळेचं थोडं बंधन होतं, वेळ आम्हाला तेवढा पुरला नाही इतर दर्शन करायला. तर हे बघा इथे कुटी वगैरे आहे, जे काही साधू संत आहेत ते इथे येतात, राहतात वगैरे. आणि इथली रेती इतकी सुंदर, खूपच सुंदर अशी मऊ. आणि इथे
हरे कृष्णा. तर आता आम्ही आलो आहे रमण रेती. तुम्ही बघू शकता किती शुभ्र अशी रेती आहे ती. भगवान श्रीकृष्ण, बलरामजी आणि त्यांचे गोपबाल सर्व इथे या रेतीमध्ये खेळत होते. चला आपण पण आनंद लुटूया आता. हरी बोल.
श्रीजेचं तर आपलंच काहीतरी चालू असते, तो काहीतरी वेगळंच बनवत बसलाय. म्हटलं अरे बनवू नको, ती रेती घे आणि उडव म्हटलं अंगावर, असं फेक म्हटलं इकडे तिकडे. मग ते प्रभूजी आले आमचे, मग दोघेही खेळत बसले छान. रमण रेतीला आम्ही सेकंड टाईम आलो होतो. फर्स्ट टाईम आम्ही आमच्या फॅमिलीबरोबर आलो होतो, तेव्हा मी, माझी सासू, आई वगैरे, माझा भाऊ आणि वहिनी वगैरे होतो. असे म्हणतात की या रेतीमध्ये भगवंताचाच वास आहे. तर ही रेती आपण आपल्या घरी पण नेऊ शकतो आणि काही शुभकार्य असले तेव्हा ती रेती आपल्या माथ्यावर लावायची, कारण ही ब्रजरज आहे आणि माथ्यावर ला लावल्यानेच आपल्याला भगवंताचं स्मरण होत असते नेहमी. तर हे बघा किती छान असं आमचा ग्रुप खेळत आहे, एकमेकावर अंगावर उडत आहे. इकडे मी पण खेळले होते, बट त्यावेळेस मी व्हिडिओ कॅप्चर नाही केला, त्यामुळे तुम्हाला दिसेल नसेल मी खेळताना. तर इथे आमचा ग्रुप होतं, ते कबड्डी खेळायला लागले होते. तर छान खूपच सर्वांनी खूप छान असा आनंद घेतला रमण रेतीमध्ये आणि काही वयस्कर पण होते, त्यांनी पण असा आनंद घेतला. तर इथून आम्ही बाहेर पडल्यानंतर आम्हाला इथे छान असं म्हणजे हिरण असं हिरणाचं एक मोठा ग्राउंड होता, तिथे ते हिरणं वगैरे बदक वगैरे असं होतं. त्यानंतर आम्ही दर्शन झाले, मग तिथेच बाजूला थोडं जे उखलबंद मंदिर आहे तिथे आम्ही आलो होतो, ते पण गोकुळामध्येच आहे. तर हे नंद महाराजांचं भवन वगैरे इथे आहे. तर इथे चौरासी जे खांब आहे ते पण इथे आहे. तर आम्ही यांचे दर्शन वगैरे केले नंतर. तर इथे आम्हाला एका संतांचेही दर्शन झाले होते, त्यावेळेस मी व्हिडिओ नाही घेतला. तर हे बघा इथे आता यशोदा माई आहे, बलरामजी यांचं एक मंदिर आहे, तिथे आम्ही दर्शन वगैरे केलं. त्यानंतर हे इथे बाजूला तुम्हाला दिसतं ते चौराशी खांब वगैरे आहे, तिथे आम्ही दर्शन वगैरे केलं. हे चौराशी खांबला पण छोटे छोटे वेगवेगळे असे राधाराणीच्या लीलांचे मंदिर आहे, तिथेही ते जायचं, मंदिर करायचं पाया. आणि हे उखलबंद असं मंदिर आहे, बट तिथे फोटो व्हिडिओ काढणं अलाव नव्हतं म्हणून मी घेतलं नाही. त्यानंतर आम्ही निघालो. आता सा सायंकाळचे साडेपाच वाजले होते. तर आम्ही आम्हाला जायचं होतं यमुना घाटाजवळ, जिथे म्हणजे ब्रह्मांड घाट होतं, जिथे यशोदा माईला भगवान श्रीकृष्णांनी पूर्ण ब्रह्मांडाचे दर्शन करवले होते आपल्या मुखामध्ये. तर त्या त्या जागी आम्ही जाणार आहोत. हे बघा आम्ही आलो. तर हे आहे ब्रह्मांड घाट असं नाव होतं या जागेचं. इथे बाजूलाच म्हणजे नदी होती आपली यमुने न यमुना नदी.
हरे कृष्णा. तर आम्ही ब्रह्मांड घाटवर आलोय आता. श्री जे माझ्यासोबत
तर इथली लाईट्स वगैरे गेली होती वाटते, कारण एवढा अंधार होता तिथे, काहीच दिसत नव्हतं. फक्त मंदिर जे मेन मंदिर होतं तिथेच लाईट्स होती. बाहेर लाईट्स होते की नाही ते मला माहीत नाही, कारण आम्ही सायंकाळच्या वेळेवर गेलो होतो, त्यामुळे आम्हाला दिसलं नसेल. तर इथे हे बघा मंदिर आहे. इथे छान राधाराणी कृष्णाचं तर विग्रह आहे, सोबती यशोदामाई पण आहे आणि काही असे संत आहेत त्यांचे पण असे फोटोज वगैरे लावले आहे इथे. तर आम्ही खूप छान असं दर्शन केलं. आता इकडे पण एक वेगळी कथा आहे, बट तेवढा वेळ नव्हता आमच्याकडे, तर आम्ही फक्त यमुना मातेचं दर्शन वगैरे केलं. त्यानंतर ज्यांना तिथे आंघोळी करायची होते त्यांनी आंघोळी पण केलं. त्यानंतर इथे आम्ही आचमन केलं. श्रीजेला तर पहिलेच आहे, तर मग श्रीजेचं मी पहिले आचमन करून दिलं, त्यानंतर मग मी आचमन केलं. आणि ते यमुना मातेला म्हणजे खूप जवळ असं होतं हे घाट, म्हणजे एकदम खाली तर नव्हतं पण छान होतं असं. तिथे तुम्ही सकाळच्या वेळेवर वगैरे आलं तर खूप छान असं दर्शन होते. तर इथे मी आचमन वगैरे केलं, दर्शन वगैरे केलं, यमुना मातेला प्रार्थना वगैरे केली. त्यानंतर आम्ही इकडे बाहेर आलो. तर इथे बाजूलाच आरतीची वेळ झाली होती, तर इथे आरती चालू होती यमुना मातेची. तर इथे सव्वा सात वाजले होते, आरती चालू होती तेव्हा. मग आम्ही दर्शन वगैरे केलं आणि मग आम्ही आलो बाहेर. तर हे बघा श्रीजीचं कीर्तन चालू आहे इथे. श्रीजीचं कीर्तन कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता आम्ही आलो राजस्थान बॉर्डरला हे मंदिर होतं. तर हे दाऊजी मधलं म्हणजे आपले बलरामजी यांचं एक एकमेव असं मंदिर आहे वाटते हे. तर तिथे आम्ही आलो होतो. तर इथे खूपच सुंदर अशी म्हणजे खूप मोकळी जागा होती आणि छान असं शांत वातावरण होतं आणि जिकडे तिकडे असं छान कीर्तनाचा आवाज येत होता. तर हे बघा इथे बलरामजीचं विग्रह आहे. आतमध्ये काय माहीत लाईट नव्हती, बट ते विग्रह असं म्हणजे क्लिअर दिसलं नाही, पण म्हणजे फोटोमध्ये क्लिअर नाही आहे व्हिडिओमध्ये, पण असं दिसायला आम्हाला क्लिअर दिसलं होतं. तर इथे दर्शन वगैरे केलं आणि श्रीजीला मी एका आमच्या बसमधल्या माताजी होते त्यांच्याजवळच ठेवलं होतं, कारण तो झोपला होता. तर मग आम्ही थोडंफार इथलं सामान वगैरे घेतलं, श्रीजीसाठी थोडी खेळणी घेतली. आणि इथे बघा किती छान असे कीर्तन करतात आमचे भक्त. तर जर की तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत हरी बोल.